दोनशे नव्याण्णवी जयंती आहे आणि त्यानिमित्तानं मी त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. ज्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी संपूर्ण देशामध्ये हिंदुत्वाचा आणि धार्मिकतेचा आणि येणाऱ्या पुढच्या हजारो वर्ष एक धार्मिक अधिष्ठान निर्माण करण्याचं काम ज्या मातेने केलं, आज त्यांची जयंती आहे. मी त्यांना त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. आज सकाळी मी इंदापूर तालुक्याचे तहसीलदार श्रीकांत पाटील यांना खास भेटायला मी त्यांच्या निवासस्थानी गेलो, कारण गेले आठ दहा दिवस झालं मी बारा ज्योतिर्लिंगच्या यात्रेवरती गेलो होतो आणि काल रात्री मी बारा ज्योतिर्लिंग यात्रा करून आलो. सहकुटुंब आम्ही गेलो होतो यात्रेला आणि त्यामुळं मधल्या काही पाच सात दिवसापूर्वी जी घटना इंदापूर तालुक्यामध्ये घडली, पहिल्यांदा मी त्या घडलेल्या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. कारण इंदापूर तालुक्याची संस्कृती आणि महाराष्ट्राची संस्कृती आणि या इंदापूर तालुक्यानं एकोणीसशे बावन्न सालापासून जर बघितलं आपण तर असली प्रवृत्ती कधी आपण ह्या तालुक्यामध्ये होऊ दिली नाही. दुर्दैवाने आज तालुक्याचा जो न्यायदंडाधिकारी आहे, अशा एका न्यायदंडाधिकाऱ्यांना पोलीस स्टेशनच्या समोर जर काही लोक गाडी अडवून जर हल्ला करत असतील आणि जीव मारण्याचा प्रयत्न करत असतील तर मला असं वाटतं ही अत्यंत चीड निर्माण करणारी आणि अत्यंत क्लेश निर्माण करणारी ही घटना आहे. त्यामुळं जे कोणी या प्रकरणामध्ये असतील त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, अशा प्रकारची भूमिका मी फोनवरती पण अधिकाऱ्यांशी बोललो आणि आज आपल्या माध्यमातून मी माझी भूमिका स्पष्ट करत आहे. तहसीलदारला भेटल्यानंतर त्यांनी ज्या जो घटनेचा प्रकार मला सांगितला तर अंगावर शहारे येतील अशा प्रकारचा तो प्रसंग होता आणि कदाचित जर ती गाडी रिव्हर्समध्ये जर बाजूला गेली नसती तर अनेक काहीतरी वेगळंच प्रकरण घडलं असतं, अशी वस्तुस्थिती ही मला खुद्द तहसीलदारांनी सांगितली. त्यांचं कुटुंबही तिथं उपस्थित होतं, त्यांच्या पत्नी होत्या, त्यांची मेहुणी होती, त्यांची मुलं होती आणि अत्यंत भयभीत अवस्थेमध्ये मी या इंदापूर तालुक्याच्या तहसीलदारला त्या ठिकाणी पाहिलं. क्षणभर मलाही वाईट वाटलं, कारण आपणही प्रशासनामध्ये वीस वर्ष काम केलेलं आहे. कैलासवासी मोठ्या भाऊंनी पण प्रशासनामध्ये काम केलं, परंतु अशा पद्धतीनं कधीच ह्या इंदापूर तालुक्यामध्ये घडलेलं नाही. एवढी हिंमत कशी होती?
कोण ह्या गोष्टी करण्यामध्ये पुढाकार घेतंय, हे खरंच या तालुक्याच्या दृष्टीनं चिंताजनक बाब आहे. आणि मग तहसीलदारला विनंती केली की तुम्ही आता तहसील कार्यालयामधलं काम चालू करा, कारण सामान्य सामान्य माणसांचा काय दोष आहे म्हणलं, तुम्ही तुमच्या सगळ्या महसूल यंत्रणेने काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे, त्यामुळे दाखले मिळत नाहीत, छोटी मोठी गोरगरीब माणसांची कामं तहसील कार्यालयामध्ये अडकून पडलेली आहेत. आणि मग त्यांना आम्ही सूचना केल्यानंतर ते आज कार्यालयामध्ये आता गेले आणि कामकाज आता त्यांनी पूर्ण महसूल विभाग त्यांनी जे काही लोकांसाठी जी कामं असतात ती कामं त्या ठिकाणी सुरू केलेली आहेत. पण मला असं वाटतं की मी पुण्याचे एस पी देशमुख यांच्याशी पण त्यांच्या घरूनच फोन लावला होता आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी पण ह्या प्रश्नावरती मी बोललो. आता त्यांनी चार पाच टीम तयार केलेल्या आहेत आणि युद्ध पातळीवरती ह्या सगळ्या प्रकरणाचा तपास चालू आहे. निश्चितपणानं जे कोणी दोषी असतील त्याच्यावर कारवाई व्हावी ही भूमिका आम्ही सर्वांनी या ठिकाणी मांडली. इंदापूर शहरातल्या अनेक संघटनेनं, अनेक पक्षानं, अनेक व्यक्तींनी सुद्धा बंदची हाक दिली, काही आंदोलनं केली, पाठिंबा व्यक्त केला, पत्रकारांनी या गोष्टीचा निषेध केला. मला असं वाटतं लोकशाहीमध्ये अशा गोष्टीचं समर्थन कोणी करणार नाही, ते करू नये असं माझं मत आहे. आणि म्हणून त्या पद्धतीनं आज हे सगळं कामकाज सुरू झालेलं आहे. आज इंदापूर तालुक्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती आहे. चार पाच दिवस झालं बऱ्याच गावातले वाड्या वस्त्यावरचे टँकरचे प्रस्ताव आज इथं माझ्याकडं सकाळपासून बऱ्याच ग्रामपंचायतची लोक, काही सरपंच, काही सामान्य कार्यकर्ते भेटायला आली. अजूनही माझा लोकांशी गाठीभेटीचा कार्यक्रम चालू होते, सकाळी आठ वाजल्यापासून कार्यक्रम चालू आहे. तर तहसीलदारांना आम्ही सांगितलं, प्रांतांनाही फोन केला की ज्या ज्या गावात आणि वाड्या वस्त्यावर पिण्याच्या पाण्यासाठी टँकरची मागणी येईल, आपण बारा तासाच्या आत त्या प्रस्तावाला मान्यता द्या. आज चाळीस टँकर आपल्या तालुक्यामध्ये चालू आहेत. काही भागामध्ये रोजगार हमीच्या कामाची मागणी पुढे यायला लागली, कारण कामच नाही. तोही प्रश्न हाती घेतला पाहिजे. चाऱ्याचा प्रश्न गंभीर निर्माण झालेला आहे, दुधाचं उत्पादन घटलेलं आहे. त्याचबरोबर मधलं मध्ये जे काही वादळ आलं त्या वादळामुळं बरेचसे पोल, बरेचसे डीपी, बऱ्याचशा तारा, बऱ्याच ठिकाणी झाडाची पडझड झाली, बऱ्याच ठिकाणी पिकांचं नुकसान झालं, काही ठिकाणी हॉर्टिकल्चरचं नुकसान झालं. आणि त्यातला दुर्दैवी प्रकार तो उजनीमध्ये जे काही प्रवासी काम करणारी जी नौका होती ती उलटली, त्या दुर्दैवाने त्याच्यामध्ये काही आपल्या सहकाऱ्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. मी त्या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. मी त्या कुटुंबांना भेटायला जाणार आहे. पण एकंदरीत आता अडचणीचा काळ आहे, दुष्काळाची परिस्थिती आहे. ठीक आहे, निवडणुका झाल्या, त्याचे निकाल लागतील चार तारखेला.
परंतु हे जरी असलं तरी शेवटी प्रशासन म्हणून सामान्य माणसाला मदत करण्याच्या संदर्भातली जी भूमिका आहे ती मला वाटतं प्रशासनानं चालू ठेवावी आणि करावं, अशा प्रकारची आज या ठिकाणी आम्ही चर्चा करून भूमिका मांडली. अहिल्यादेवी होळकरांची पुण्य जयंती साजरी करत असताना आज तिथेही बरेच कार्यकर्ते जमले होते आणि मला वाटतं बाराशे अठ्ठेचाळीस धनगर समाजाच्या लोकांना घरकुलची योजना सुद्धा मंजूर झालेली आहे.
दोन मिनिटं थांबा.
त्यानंतर आपल्या सरकारने नगर जिल्ह्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जिल्हा असं नाव नामकरण केलेलं आहे, ते पण एक आनंदाची बाब आहे. बारामतीला जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज झालेलं आहे, चांगलं झालंय मेडिकल कॉलेज, त्या मेडिकल कॉलेजला सुद्धा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मेडिकल कॉलेज असं नाव पण त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आता आचारसंहिता संपल्यानंतर अहिल्यादेवी होळकर एक महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय जो राज्य सरकारने घेतलेला आहे. आचारसंहिता असल्यामुळे त्याविषयी काही भाष्य करता येत नाही, परंतु तो एक मोठा कार्यक्रम विशेष करून जी विमुक्त भटक्या जमातीची जी लोक आहेत, जे पाठीवर संसार प्रपंच घेऊन सहा सहा महिने बारा बारा महिने हे मेंढपालीचा व्यवसाय करतात, अशांना पण त्यातनं काही मदत होईल अशी भूमिका आमची सर्वांची या माध्यमातून राहणार आहे. आता निवडणुकीचा मतदान झालेलं आहे, सर्वजण आता उत्सुकतेनं वाट बघतायत की चार तारखेला मतमोजणी होणार आहे आणि त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीचं चित्र हे स्पष्ट होईल. कदाचित उद्या एक तारखेला सातव्या टप्प्यातलं मतदान झाल्यानंतर एक्झिट पोल मला वाटतं उद्या प्रकाशित होतील. अर्थात तो एक रोडमॅप असतो, त्यानंतर मग पुढच्या गोष्टी घडतील.
उजनी सध्या मायनसमध्ये गेली आहे.
काय बारामतीच्या जागेबाबत उत्सुकता आहे?
उजनी उजनीच्या इतिहासात सगळ्यात जास्त मायनसमध्ये गेली. आता खरं तर मग त्याचा दुष्परिणाम शेतकऱ्यांवरती, साखर कारखान्यावर काय वाटतं?
मुळात तर मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि सोलापूरच्या पालकमंत्र्यांना सुद्धा मी स्वतः जाऊन भेटणार आहे. कारण उजनी डिसेंबर महिन्यामध्ये बहात्तर टक्के भरलेलं असताना आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी नाही एवढं उजनी मायनस होऊन आता फक्त गाळ शिल्लक राहिलाय. म्हणजे धरणाचं पात्र संपून फक्त नदीचं नदीचं जे पात्र आहे, जुनं पात्र, ते आता उघडं झालेलं आहे. आणि मला असं वाटतं ह्याच्यात कुठेतरी नियोजन करण्यामध्ये आपण कमी पडतोय.
जे पाण्याचं जे वाटप किंवा जो वापर ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे तो केला जात नाही आणि कुणाचंच नियंत्रण त्या पाण्यावरती राहिलेलं नाही असं माझं स्पष्ट मत आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये कुणी सांगायचं इकडं पाणी सोडा तिकडं पाणी सोडा, मुळात उजनीचा जो सिंचन प्रकल्प आराखडा जो आहे त्यातनं बॅकवॉटरच्या लोकांना साडेपाच टी एम सी पाणी उचलून देण्याकरता, कारण ते प्रकल्पग्रस्त आहेत, पिण्याच्या पाण्याच्या योजना आहेत, उद्योग व्यवसाय त्या पाण्यावर चालतोय, खाली उजवा कालवा आहे, डावा कालवा आहे, भीमा नदी आहे, सीना सीना नदीचा बोगदा आहे, या सगळ्याचं मला असं वाटतं कुठेतरी उच्चस्तरीय लेवलला एक शास्त्रोक्त पद्धतीने नियोजन होण्याची आवश्यकता आहे. नाहीतर एवढं मोठं धरण जे साडेतीन हजार कोटीचं उत्पन्न एका वर्षाला देतं, आज त्या धरणामुळं साखर कारखाने अडचणीत आले, ऊस पिकवणारा शेतकरी अडचणीत आला, छोटे मोठे हातावरची पोटं असणारी मच्छीमारीचा व्यवसाय करणारा जो भुई समाज आहे त्याचं उपजीविकेचं साधन निर्माण झालेलं आहे आणि आज कुणी त्याला वाली राहिला नाही अशी परिस्थिती आज उजनीची झालेली आहे. मला असं वाटतं ह्या प्रश्नावर जरूर शासन लेवलला काहीतरी आपल्याला उपाययोजना करावं लागेल आणि त्या करण्यासाठी सुद्धा निश्चितपणानं आम्ही आता भूमिका घेऊन पुढे जाणार आहोत.
कालवा सल्लागार समितीमध्ये फक्त सोलापूर जिल्ह्यातले लोक असतात, त्यांच्या उजनीचे पाणी वाटपाच्या वेळी. खरं तर ते पुणे जिल्ह्यातले जे धरणग्रस्त आहेत त्यांच्यातले काय प्रतिनिधी असायला हवे.
कालवा सल्लागार समिती ही पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली असती. ठीक आहे, कुठलंही धरण असू द्या, कुठलंही पाणी असू द्या, पहिला अधिकार त्या पाण्यावरती पिण्याच्या पाण्याचा आहे, त्यात कुणाचंच दुमत नाही. पण जर पिण्याच्या पाण्याच्या नावाखाली जर काय दुसऱ्या गोष्टी चालत असतील तर त्या रोखण्याचं काम सुद्धा मला वाटतं शासनाचं आहे, सरकारचं आहे, विभागाचं आहे, डिपार्टमेंटचं आहे. पण पिण्याच्या पाण्याच्या नावाखाली जर अशी जर उजनीची वाताहत होत असेल, कारण उजनी हे आपल्या त्यागातून निर्माण झालेलं धरण आहे. आज उजनीमध्ये हत्तीच्या मस्तकासारख्या जमिनी दोनशे तीनशे रुपये काडीमोल किमतीनं एक राष्ट्रीय कर्तव्य समजून आपण ह्या धरणाकरता जमिनी दिल्या. अजूनही गावं काही विस्थापित झालेली आहेत, अजूनही काय गावामध्ये पुनर्वसनाची कामं व्हायची राहिलेली आहेत. असं असताना सुद्धा दुसरेच कुणीतरी ह्या पाण्यावरती जर मालक व्हायला, प्रकरण गंभीर आहे. आणि आज इंदापूर तालुक्याचं बॅकवॉटर, करमाळा तालुक्याचं बॅकवॉटर, माढा तालुक्याचं बॅकवॉटर, दौंड तालुक्यातल्या पाच सात गावांचं बॅकवॉटर, या सगळ्यांच्या संदर्भातला सुद्धा एक वेगळा विचार व्हायला पाहिजे. डावा आणि उजवा कालव्यामध्ये जे काही त्यांना सिंचन आराखड्याप्रमाणे जे पाणी दिलेलं आहे ते त्या प्रमाणात त्यांनाही पाणी दिलं गेलं पाहिजे, सिनाडालाही त्या प्रमाणात पाणी दिलं पाहिजे. आणि सोलापूरला पिण्याच्या पाण्यासाठीचा हा एक कळीचा मुद्दा आहे मोठा सोलापूर.
मला असं वाटतं की त्याला आता काहीतरी ह्या निवडणुका झाल्यानंतर एक कायमस्वरूपी उपाययोजना त्या सोलापूरच्या पिण्याच्या पाण्याची एक केली आता शंभर कोटीची योजना, पण त्यांनी ती काय प्रश्न सुटेल असं मला वाटत नाही. तर अजून जर काही दुसऱ्या पर्यायी व्यवस्था, आता टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेलेली आहे, आता आता आपण नद्या जोड प्रकल्प करायला लागलोय, आपण खोरे जोड प्रकल्प करायला लागलोय, मग त्याच्यात हे तर फार छोटं काम आहे. आणि मग ह्या सगळ्या प्रश्नावर गांभीर्याने लक्ष घालावं लागेल असं माझं मत आहे.
बारामतीच्या निकालाला अगदीच काही तास उरले, तर खूप मोठी प्रत्येक प्रत्येकाला प्रत्यक्ष आहे की काय होईल नेमकं, महाविकास आघाडी की महायुती? महायुती सीट जिंकेल?
आम्ही सर्वांनी मिळून महायुतीच्या उमेदवारांचं काम केलेलं आहे आणि मला ठाम विश्वास आहे. ठीक आहे, आता काय घोडं मैदान लांब नाही आता, त्यामुळे निश्चितपणानं बारामती सहित महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागामध्ये चांगले निकाल हे महायुतीच्या बाजूने लागतील असं मला ठाम विश्वास आहे. अर्थात मी काय बाकीच्या मतदारसंघात कुठे प्रचाराला गेलो नाही, आम्ही फक्त ह्याच मतदारसंघात प्रचाराला होतो. परंतु जी माहिती कानावर येते किंवा ज्या ठिकाणची जे रिपोर्ट्स येत आहेत त्याप्रमाणे जास्तीत जास्त जागा या महायुतीला महाराष्ट्रामध्ये मिळतील असा मला ठाम विश्वास आहे.
ते.